अनिताताई हिलाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपणाला चव्हाण सर या ठिकाणी आलेले. बंधू, काय वाटतंय आज अशा धुरंधर व्यक्तीचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार पंचवीस होतोय? पक्षाशी एकनिष्ठ आणि नेहमीच पक्षासाठी अमूल्य योगदान दिलेल्या ताईंचा अभिष्टचिंतन सोहळा आपण वाढदिवसाच्या दरम्यान आला, काय आनंद होतोय?
सर्वप्रथम मी अ, अनिता ताईंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रामाणिकपणा आणि निष्ठा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या अनिताताई. इतके वर्ष त्या या प्रभागामध्ये जे कामं करत असतात, लोकोपयोगी समाजसेवेची जी त्यांनी धुरा उचललेली आहे ते अति सुंदर प्रमाणे करतायत. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. आज वाढदिवसाला त्यांनी अ, साखर वाटप या महिलांसाठी केलेलं आहे. अतिशय सुंदर उपक्रम त्या नेहमी घेत असतात. मी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पुढील राज
ताईंच्या सोबत सतत आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती प्रत्येक माणसं मिळतात, मैत्रीण भेटते आणि आयुष्य बदलून जातं. अशा अनिताईंच्या सोबत नेहमी सातत्यानं काम करणाऱ्या ताई जोडलेल्या आहेत. ताई, आज आपल्या मैत्रिणीचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून आपण आलात, काय आनंद होतोय हे सगळं वैभव पाहता?
सर्वप्रथम अ, अनिताताई हिलाळ यांना खरंच मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा यांच्या आकांक्षा पूर्ण करो आणि भावी नगरसेविका हो, हीच खरं ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि त्या खरंच मी सांगते ना, सुखाला दुःखाला धावून येणारी, वेळ बघणार नाही, रात्र बघणार नाही, प्रत्येक क्षणी ती एक आपली माऊली म्हणून, भले वयाने भले छोटी असू दे, पण एकदम मोठ्या बहिणीसारखी ती सगळ्यांच्या पाठीशी उभी असते. आणि देव करू आ- प्रत्येक क्षण क्षणी ती अशीच काम करत राहू आणि ती या वर्षी भावी नगरसेविका हो हीच ईश्वरचरणी प्रार्थ- प्रार्थना आहे. आणि नंतर आ, पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मित्रांनो, Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही वाढदिवसाची बातमी कधी दाखवत नाही, पण ज्यावेळी समाजाच्या घटकापर्यंत जी लोक काम करतात, समाजाचे आपण देणे आहोत या भावनेतनं काम करतात, त्या लोकांपर्यंत नवकेसरीला पोचावं लागतं. आणि त्या अनुषंगाने मी ताईंच्याकडे आलो. ताई, खऱ्या अर्थानं वाढदिवस अभिष्टन चिंतन सोहळा दोन हजार पंचवीस होतो, पण मात्र प्रत्येक कोरोना काळातलं योगदान आम्ही आपलं पाहिलेलं आहे किंवा पक्षाशी एकनिष्ठ काय असतं आम्ही पाहिलं. चव्हाण साहेबांनी काही क्षणापूर्वी सांगितलं. हे पाहून खऱ्या अर्थानं Nav Kesari वृत्त वाहिनीकडून तुम्हाला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. ताई, काय आनंद होतोय आज लोकांना तुम्ही साखर वाटप केली, गोर गरीब विद्यार्थी असेल, गरजू व्यक्तींना तो पण नेहमी सहकार्याचा साथ देता, हात देता, काय आनंद होतोय?
अ, सर्वप्रथम मी अ, तुम्हाला धन्यवाद करते की तुम्ही माझ्या बर्थडेसाठी मतलब वाढदिवसासाठी इथे आलात.
आणि खरंच Nav Kesariचे मी अ, सतत अ, बघत असते. तुमचंही तुमचंही खूप छान काम चाललेलं असतं. त्याबरोबर आमचे जे काही निलेश दादा आहे, आम्ही आता समाजसेवेचे काही धुरा उचल उचललेले जे कार्यकर्ते आहोत, अ, त्यांचं जे तुम्ही अ, तुमच्या नवकेसरीमधून दाखवता त्याच्यासाठी पण मी खूप खूप तुमचा धन्यवाद करते. आणि सर्वप्रथम मी आता बघितलं गेलं तर वाढदिवस तर आहेच, पण आता सगळ्यांच्या घरामध्ये जी दिवाळी असते, काहीतरी आपल्याकडून अ, मुंगीसारखं काहीतरी त्यांच्या घरात पोचावं म्हणून मी साखर वाटप अ, इथे ठेवलेलं आहे. आणि अ, माझं हे समाजसेवेचं काम मी चालू ठेवणार आहे आणि अ, मला पुढे जाऊन खूप अ, समाजासाठी काही करायचं आहे. परमेश्वरांनी साथ दिली तर ते नक्कीच अ, आपल्यापर्यंत अजून तुम्ही अ, पोचू शकता.
अनिताताई, आपल्या पुढील वाटचालीस Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतोय. मित्रांनो, वाढदिवस साजरा होत असताना वाढदिवस आपण गाजावाजा कुठलं नाही करता आपण समाजाच्या देण्याच्या भावनातनं प्रत्येक आता दिवाळीचा सण आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येकांच्या घरात ही दिवाळी गोड झाली पाहिजे ह्या भावनेतनं प्रत्येकांना साखर वाटप करून लोकांना, गरजू लोकांना मदत करून मदतीचा हात आणि मदतीचा साथ देणाऱ्या अनिताताई हिलाल यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.